Madha vidhansabha मतदारसंघातील नूतन आमदार abhijeet patil हे आता ॲक्शन मोडवर उतरले आहेत. मोडनिंब व तुळशीच्या पाण्याच्या व विजेच्या समस्यावर अधिकाऱ्याशी बोलताना आपण त्यांना पुढे व्हिडिओमध्ये पाहू शकता.
हॅलो सर, नमस्ते. ते मोडलिंब आणि तुळशीचं लाईटचा काय इश्यू आहे हो? तुळशीला लाईट सारखी ट्रीप होते, लाईट नाही. तुळशीला तुळशी. हां, जरा ती करा बरं तेवढं. आणि नेमका इश्यू काय आहे हो मोडलिंबचा? तो 8 तास आहे, 6 तास केली काहीतरी. मोडलिंबला पण 8 तास आहे, 6 तास केली म्हणून सांगितलं. नाही, मग करायला पाहिजे ना 8. हां, बर. आणि ही तुळशीचं कसं होणार? हां हां, काढा काढा. हां, आणि मला काय होतं ते निरोप द्या माघारी, कळवा पण. हां, झालं चालू की मला कळवा.